नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे मसाला भेंडी फ्राय. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर तुम्ही बघू शकताय मी घेतलेली पावशेर भेंडी. तर भेंडी आपल्याला अशा चिरून घ्यायच्यात, याचा पुढचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि भेंडी अशी मधून चिरून घ्यायची. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा असा कट मारून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी सगळ्या भेंड्या अशा चिरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भेंड्या ह्या मी चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्यासाठी लागणारा मसाला आपण घेऊया. यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला, हा घेऊया. हे बघा, याचबरोबर आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचा कूट दोन चमचे, तर हा घेऊया. मिरची पूड घ्यायची आहे अर्धा चमचा, ही घेऊया. हळद घ्यायची आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी, ही देखील घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घेऊया अर्धा चमच्यापेक्षा कमी. हवा असल्यास शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, हा मी पुन्हा एकदा एक चमचा घेतलेला आहे. तर असे मी तीन चमचे शेंगदाणा कूट घेतलेला आहे. आता हा मसाला छान मिक्स करून घेऊया. आता हा तयार केलेला मसाला आपण भेंडीमध्ये भरून घेऊया. हा मसाला आपण एक एक भेंडी घेऊन यामध्ये भरून घेऊ. याच पद्धतीने हा मसाला सगळ्या भेंड्यांमध्ये भरून घेऊया. मसाला हा भेंड्यांमध्ये पुरेपूर भरल्यामुळे भेंडीला छान चव येते. याच पद्धतीने उरलेले देखील भेंड्या मी अशाच भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय याच पद्धतीने मी सगळ्या भेंड्या अशा छान मसाला भरून घेतलेल्या आहेत. तर ह्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. यासाठी मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे आणि ह्या भेंड्या अशा छान व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर भेंड्या मी एकमेकावर न ठेवता अशा व्यवस्थित पसरून ठेवलेल्या आहेत. हे बघा, याच्यावर चमचाभर मी असं तेल सोडून घेतलेलं आहे. पाच मिनिटांनी भेंड्या अशा परतून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीनं भेंड्या आलटून पलटून भाजून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा मी एक बाजू भाजून घेतलेली आहे.
आता आपण ह्याच्यावर झाकण लावूया आणि पाच मिनटं आपल्याला अशीच वाफ द्यायची आहे, गॅस बारीक करून. पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय भेंड्या या छान भाजलेल्या आहेत. हे बघा, आता बाजू पलटून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला भेंडी अशीच पाच मिनटं भाजून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे, फक्त पाचच मिनटं ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय छान आणि कुरकुरीत अशी भेंडी तयार आहे. आणि तुम्ही बघू शकताय मसाला फ्राय भेंडी आपली तयार आहे. हे बघा, गॅस बंद करूया आणि तुम्ही बघू शकताय छान कुरकुरीत मसाला फ्राय भेंडी तयार आहे. तर ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर जेवणामध्ये नक्की करून बघा, वरण भात आमटी भातासोबत ही खूप छान लागते. हे बघा, या मसाला हा छान भरलेला आहे. तर भेंडी अशी मी तुम्हाला लावून दाखवते ताटामध्ये. हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.